हाय मित्रांनो, आम्ही सहा डिसेंबरसाठी डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी चाललो आहे. आता ट्रेनमधून नाशिक रोडवरून बसलो आहे. माझ्यासोबत रमेश भाऊ मोकळ हे सुद्धा आहेत.
बाबासाहेबांच्या दर्शनासाठी चाललेलो आहे आम्ही.
गाडी नाशिक रोड स्टेशनवरून सुटलेली आहे आता. मित्रांनो, आम्ही आता कसारा घाट सोडला आहे, तर कसाऱ्याच्या पुढे गाडी निघाली आहे. बघा हे जंगल. कल्याण स्टेशनवरून गाडी निघाली आहे आता. मित्रांनो बघा, दादरला उतरलोय आम्ही. ही सर्व गर्दी जी आहे चैत्यभूमीला जाणारी आहे, डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी. बाबासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी अफाट गर्दी आहे. सर्व लोक चैत्यभूमीला जात आहेत. बघा बघा विक्रीसाठी बघा स्टॉल लावलेले आहेत. ते बघा फोटोज आहेत बाबासाहेबांचे, भगवान बुद्धांचे. आम्ही आता चैत्यभूमीच्या अगदी जवळ आलेलो आहोत. खूपच छान छान अशा मूर्ती आहेत. हे आमचे समता सैनिक दलाचे कार्यकर्ते आहेत. हे बघा, डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचा किती मोठा फोटो आहे इथे लावलेला आहे. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचे ज्यावेळेस निर्वाण झाले त्यावेळेस हे फोटो आहे. आम्ही आता इथे आलेलो आहोत शिवाजी पार्क चैत्यभूमी या ठिकाणी आणि खूपच गर्दी आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, आता पाणी पूर्ण पुढे गेलेलं आहे. बाबासाहेबांचं दर्शन घ्यायला जात आहोत आणि अजून आत्ताशी सहा साडेसहा झालेत. बारा वाजेपर्यंत या ठिकाणी खूपच गर्दी राहील. भारतरत्न डॉक्टर Babasaheb Ambedkar इंदू मिल येथील प्रस्तावित भव्य स्मारकाचा आराखडा. बघा, डॉक्टर बाबासाहेबांनी काय सांगितलंय. तुमच्याकडे जर दोन रुपये असतील तर त्यापैकी एक रुपयाची भाकर घ्या आणि एक रुपयाचं पुस्तक घ्या. एक रुपयाची भाकरी तुम्हाला जगायला मदत करेल, एक रुपयाचं पुस्तक तुम्हाला कसं जगायचं हे शिकवेल. आम्ही आलेलो आहोत चैत्यभूमीच्या मागच्या बाजूला अशोक स्तंभ जो आहे,
मज्जपमादठाना
हे वंदना चालू आहे. बाबासाहेबांना
सिक्खापदं
अखेरची वंदना होईल. बघा, ही लाईन अजून काही संपलेली नाही आणि बारा वाजेपर्यंत तर खूपच लाईन लागेल. या ठिकाणी अजून लाईन बरीच मोठी आहे. या ठिकाणी लो कमीत कमी आम्ही दोन किलोमीटर आता चालत आलो आहे. या ठिकाणी अजूनही लाईन काही संपलेली नाही. दोन किलोमीटर नाही तर तीन चार किलोमीटरची रांग आहे ही. आम्ही स्वतः दोन किलोमीटर चालत आलो आहे, तर पाय दुखायला लागले, त्यामुळे आता आम्ही मागे फिरलो आहे. बघा, आम्ही आता बसमध्ये बसलो आहे. बरीच गर्दी आहे, फ्री असल्यामुळे पॅगोडाला जातोय. बघा, ही पॅगोडा बघण्यासाठी लाईन लागलेली आहे. किती लोक आहेत बघा. डॉक्टर Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करून सर्व लोक इकडे पॅगोडा बघण्यासाठी आलेले आहेत. बघा, एवढी मोठी लाईन आहे. आता इथून आम्ही बोटीने जाणार आहोत पॅगोडा बघण्यासाठी. हा, बोटीमध्ये बसायचीच वाट. बघा बघा ही लाईन. ही बोट येते आता आम्हाला घेऊन जाण्यासाठी. हे बघा, पक्षी कसे उडत आले, त्यांना बिस्किट वगैरे टाकलेले. विजय असो,
पूज्य डॉक्टर Babasaheb आंबेडकरांचा,
विजय असो,
भगवान बुद्धाचा,
विजय असो,
ज्योतिबा फुल्यांचा, सावित्रीबाई फुल्यांचा, माता रमाईचा,
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो.
भीमाईचा.
ही गाडी चालली, आता आम्ही दुसऱ्या गाडीमध्ये बसणार आहोत. हे बघा, या ठिकाणी ताडाचं झाड आहे. हे ताडगोळे बघा. म्यानमार विपश्यना द्वार. हे बघा लेडीज. बघा, पॅगोडा बघण्यासाठी भगवान बुद्धांच्या किती आस्था आहे Babasaheb आणि भगवान बुद्ध यांच्यावरती. बघा, हे दर्शन घेण्यासाठी भगवंतांचं.
गोयंका गुरुजी और माताजी इनकी प्रतिमाएं है. इन्होंने ही ये पैगोडा का निर्माण किया है. बंद कर, बंद करा, संपला.
ज्यांचं आनापान साधना दहा मिनिटाची झालेली आहे ते बाहेर जाऊ शकतात.
हे बघा, बोट परत आता त्या बाजूला चालली आहे. आता आमची बोट इथे येईल. त्या बोटीत बसून आम्ही परत आता बोरीवलीला जाणार आहोत. बघा बोटीतून किती लोक उतरले ते. आणि हे पाणी जे बघा किती जवळ आहे कठड्याच्या. हा ब्रिज आहे बनवलेला पाण्यामध्ये, किनारपट्टी आहे. हे बघा इकडे,
पक्षी पक्षी
हे बघा पॅगोडा बघण्यासाठी अजून किती लोक येत आहेत. बघा ही गर्दी. बाबा हे बघा, ही पब्लिक बघा, हे अनुयायी बघा, बौद्ध धर्मीय बघा. दहा लाखाच्या पुढे लोक मला तरी असं वाटतंय. आणि अजून चालूच आहे बघा. हे पॅगोडा बघण्यासाठी जात आहेत लोक आता.
आम्ही नाशिक रोडला पोहोचलोय. रमेश भाऊ डॉक्टर Babasaheb आंबेडकरांच्या पुतळ्याला हार घालताय.